दर्शकांनो आपल्या व्हिडिओचा उद्देश आहे की एक महाराष्ट्रामध्ये नवीन मोहीम सुरू झालेली आहे ती म्हणजे जिवंत सात बारा मोहीम म्हणजे जे समजा हयातीमध्ये लोक आहेत त्यांचंच नाव जे आहे ते सात बाराला ठेवायचं इतरांची नावं पुसून टाकायची तर हा जे उपक्रम आहे तो बुलढाणा जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या पार पडलेला आहे तर तुम्हाला समजा जाणून आहे की सातबारा जिवंत सातबारा मोहीम काय तर ऐका का बावनकुळे साहेबाच्या जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी उद्या सभागृहात निवेदन करणार आहे सातबारा म्हणजे जे व्यक्ती मृत पावलेले आहेत आणि अजूनही सातबारा अभिलेखामध्ये त्यांचे नाव आहेत वारसाची नाव चढवल्या गेले नाही त्यामुळं वारसांना तहसील कार्यालयामध्ये सर्कल कार्यालयामध्ये तलाठी कार्यालयामध्ये पायपीट करावी लागत त्यामुळे महसूल विभाग आता कॅम्प लावून टाईम बाउंड कार्यक्रमामध्ये तीन महिन्याच्या आत तीन महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिवंत सातबारा म्हणजे मृत व्यक्तीचे नाव कमी करून त्यांच्या वारसाचे नाव हे अभिलेखामध्ये सातबारामध्ये आणण्याचा एक टाउंबाउंड कार्यक्रम आम्ही करतो आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुक्यामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला आहे आमच्या श्वेता महल्ले तिथल्या आमदार आणि तिथल्या तहसीलदारनी हा केलेला आहे आणि तो प्रायोगिक तत्वावर झाला होता आता राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात नावं कमी करून जिवंत आणि वारसाची नावं आपण आता सातबारामध्ये जिवंत सातबारा मोहीम ही महाराष्ट्रामध्ये सुरू होते आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये सर्व अभिलेख हे जिवंत व्यक्तीच्या नावाने असणार आहे